नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती 2025 ची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचे मी येथे स्वागत करतो. मित्रांनो, आपण पोलीस भरतीची तयारी करताना जनरल नॉलेज हा विषय हाती घेतलेला आहे आणि जनरल नॉलेजमध्ये आपण सामान्य विज्ञान बघत आहोत आणि सामान्य विज्ञानामध्ये आपण रसायनशास्त्राशी संबंधित असलेला आज एक नवीन टॉपिक घेणार आहोत. त्या टॉपिकचं नाव आहे आधुनिक आवर्त सारणी. पहा मित्रांनो, ही जी आधुनिक आवर्त सारणी आहे मोसलेची, ती मूलद्रव्याच्या अणूच्या अनुअंकावर आधारित आहे, अणुवस्तुमानांकावर आधारित नाही. तर चला, या आधुनिक आवर्त सारणीवर, मोसलेच्या आधुनिक आवर्त सारणीवर आधारित प्रश्न परीक्षेला येतात. मग हे जे प्रश्न आहेत त्याबद्दलचं जे काही आपल्याला विचारलं गेलं आहे PYQs मध्ये, या आधीच्या परीक्षांमध्ये, ते काय 7-8 क्वेश्चन्स आहेत, जास्त काही विचारलं नाही, पण 7-8 जे क्वेश्चन्स आहेत ते क्वेश्चन आपण इथं बघूया. चला हे क्वेश्चन पहा. हा पहिला क्वेश्चन पहा. आधुनिक आवर्त सारणीमध्ये अनुअंक ॲटॉमिक नंबर हा मूलद्रव्याचा मूलभूत गुणविशेष आहे असे कोणी सांगितले? पहा, आधुनिक जी आवर्त सारणी आहे त्या आधुनिक आवर्त सारणीमध्ये अनुअंक हाच काय करतो, त्या मूलद्रव्याचे गुणविशेष ठरवितो असं खालीपैकी कोणी सांगितलं? पहिला पर्याय आहे मोसले, दुसरा पर्याय आहे मेंडलीव, तिसरा पर्याय न्यूलँड्स, चौथा पर्याय आहे न्यूटन. तर बघा, न्यूटनचा संबंध बलाच्या गुणधर्मांशी आहे, बलाशी आहे, बरोबर आहे, त्याचं इथं काही घेणं नाही बाकी बाबींशी. आता बघा, मोसले जो आहे आणि हा जो मेंडेलिव्ह आहे, मेंडेलिव्हनं आधुनिक आवर्त सारणीचा शोध लावला होता, पण त्यांना अणुवस्तुमानांकावर आधारित आधुनिक आवर्त सारणी तयार केली होती आणि याच्या आधुनिक आवर्त सारणीमध्ये थोडीशी सुधारणा करून मोसलेनं सांगितलं की मूलद्रव्यांचे हे जे रासायनिक गुणधर्म आहेत त्यांच्या अणुवस्तुमानांकावर नाही तर त्यांच्या अणुअंकावर आधारित आहेत आणि अशा प्रकारे अणुअंकावर आधारित असलेली आवर्त सारणी मोसलेनं तयार केली आहे. म्हणून पहिला पर्याय जो आहे ते अचूक उत्तर आहे. चला यानंतरच्या क्वेश्चनकडे, प्रश्नाकडे जाऊया. विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न क्रमांक 2 वाचा. खालीलपैकी शून्य गणातील वायू कोणता? पहा, जेव्हा या मेंडेलिव्हनं किंवा मोसलेनं आवर्त सारणी तयार केली तेव्हा त्यांनी उभे स्तंभ ठेवले होते असे त्यांच्या आवर्त सारणीमध्ये. या उभ्या स्तंभांना त्यांनी म्हटलं होतं गण. काय म्हटलं होतं? गण. आणि आडव्या ओळी ठेवल्या होत्या अशा, या आडव्या ओळींना त्यांनी म्हटलं होतं आवर्त. तर प्रश्न काय आहे, खालीलपैकी शून्य गणातील वायू कोणता? मग या गणांना त्यांना नाव दिली होती, गण 1, गण 2, गण 3, गण 4, गण 5, गण 6, गण 7, गण 8, असं गण 18 पर्यंत या गणांना त्यांना नावं दिली होती. तर गण 18 जो आहे शेवटचा गण आहे. बघा, डावीकडून गेल्यास आवर्त सारणीमध्ये 18वा जो गण आहे, गण 18 जो आहे त्याला शून्य गण म्हणतात.
शून्य गण म्हणतात. कारण का या गणातील जे मूलद्रव्य आहेत, शून्य गणातील गण 18 मधील जे मूलद्रव्य आहेत त्यांची संयोजक काय असते? शून्य असते. त्यांची संयोजक शून्य असल्यामुळे, ते निष्क्रिय वायू असल्यामुळे त्यांच्या गणांना शून्य गण म्हणतात. आणि अनुक्रमे डावीकडून गेल्यास त्यांचा 18वा क्रमांक लागतो म्हणून गण 18 म्हणतात. या गण 18 किंवा शून्य गणातील जे मूलद्रव्य आहेत ते निष्क्रिय वायू आहेत. क्लोरीन निष्क्रिय वायू नाही. स्फुरद, स्फुरद म्हणजे काय मित्रांनो? फॉस्फरस, इंग्लिशमध्ये याला फॉस्फरस म्हणतात. हा देखील शून्य गणातील मूलद्रव्य नाही. पालाश म्हणजे पोटॅशियम, हा देखील शून्य गणातील मूलद्रव्य नाही. मग उरला पर्याय क्रमांक 2, तर हेलियम. हेलियम हा जो मूलद्रव्य आहे तो शून्य गणातील मूलद्रव्य आहे, तो निष्क्रिय वायू आहे, बरोबर आहे. राजवायू म्हणतात त्याला, इनर्ट गॅस म्हणतात. तर पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर आहे. खालीलपैकी शून्य गणातील वायू कोणता? तर हेलियम. चला यानंतरच्या क्वेश्चनकडे जाऊया. हा मित्रांनो, हा तिसरा क्वेश्चन पहा. आधुनिक आवर्त सारणीमध्ये तांबे, तांबे म्हणजे काय? कॉपर चा अनुअंक काय आहे? कॉपर हे जे मूलद्रव्य आहे, कॉपर हा जो धातू आहे त्याचा ॲटॉमिक नंबर काय आहे म्हणून विचारलाय. पहिला पर्याय 49 नाही, दुसरा पर्याय 26 नाही, तिसरा पर्याय 23 नाही, चौथा पर्याय 29. तर बरोबर आहे हा पर्याय. पहा, कॉपर म्हणजे तांबे, तांबेचा अनुअंक आहे 29. बघा, तांबे या मूलद्रव्याच्या अणुच्या केंद्रकामध्ये 29 प्रोटॉन्स असतात आणि the number of protons present in the nucleus of an atom is called its atomic number. आणि म्हणून कॉपरचा, तांब्याचा ॲटॉमिक नंबर आहे 29. चला यानंतरचा क्वेश्चन बघूया. हा मित्रांनो, हा चौथा क्वेश्चन बघा, प्रश्न क्रमांक 4. आधुनिक आवर्त सारणीनुसार ऑक्सिजनचा अनुअंक काय आहे? बघा, आधुनिक आवर्त सारणीमध्ये अनुअंकानुसार मूलद्रव्यांची मांडणी केली आहे त्यांच्या चढत्या क्रमाने, बरोबर आहे. तर ऑक्सिजन जो मूलद्रव्य आहे त्याचा अनुअंक खालीलपैकी कोणता आहे म्हटलंय. मग मी आता सांगितलं तुम्हाला, एखाद्या मूलद्रव्याच्या अणूच्या केंद्रकामध्ये प्रोटॉनची जेवढी संख्या असते तो त्याचा अनुअंक असतो. मग यापैकी ऑक्सिजनचा अनुअंक आहे 1 आहे का? पर्याय क्रमांक 2 नाही. पर्याय क्रमांक 3 10 आहे का? नाही. पर्याय क्रमांक 4 0 आहे का? 0 नाही. तर मग दुसरा, तिसरा, चौथा पर्याय चुकीचा आहे. पर्याय क्रमांक 1 अचूक उत्तर आहे बघा. तर ऑक्सिजनच्या अणूमध्ये, अणूच्या केंद्रकामध्ये 8 प्रोटॉन्स असतात म्हणून ऑक्सिजनचा अनुअंक आहे 8. पर्याय क्रमांक 1 अचूक उत्तर आहे. चला यानंतरच्या क्वेश्चनकडे जाऊया.
हा मित्रांनो, प्रश्न क्रमांक 5 वाचा. खालीलपैकी कोणता निष्क्रिय वायू नाही? बघा, खालीलपैकी कोणता निष्क्रिय वायू नाही असं म्हटलंय. पहिला पर्याय अर्गॉन, दुसरा पर्याय हेलियम, तिसरा पर्याय निऑन व चौथा पर्याय लिथियम. तर यापैकी कोणता निष्क्रिय वायू नाही असं म्हटलंय. मी आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जे उभे स्तंभ आहेत आवर्त सारणीमध्ये मोसलेच्या, त्या उभ्या स्तंभांना ग्रुप्स म्हणतात, गण म्हणतात. आणि शून्य गण म्हणजे अनुक्रमे 18वं गण. डावीकडून सुरुवात केली असता 18व्या क्रमांकाचं जे गण येतं त्यालाच शून्य गण म्हणतात. ते उजवीकडून पहिलं गण आहे आणि डावीकडून 18वं गण आहे. या शून्य गणातील गण 18 मधील मूलद्रव्य जे आहेत helium, neon, argon, krypton, xenon, तर हे वायू आहेत एक. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे उदासीन वायू आहेत, निष्क्रिय वायू आहेत. ते कुठल्याही रासायनिक अभिक्रियेमध्ये भाग घेत नाहीत. कोणत्या मूलद्रव्याच्या अणुला ते इलेक्ट्रॉन देत नाहीत किंवा ते इलेक्ट्रॉन घेतही नाहीत किंवा ते इलेक्ट्रॉनची भागीदारीही करत नाहीत. त्यांची शेवटची कक्षा जी असते फुलफिल्ड असते, परिपूर्ण असते, भरलेली असते. आणि म्हणून यांचं अष्टक किंवा यांचं द्विक पूर्ण झालेलं असतं आणि म्हणून हे स्थिर आहेत, हे निष्क्रिय आहेत, हे अक्रियाशील वायू आहेत. मग तुम्हाला म्हटलंय की यांच्यापैकी कोणता मूलद्रव्य, या चार पर्यायापैकी कोणता मूलद्रव्य निष्क्रिय वायू आहे? तर बघूया अचूक उत्तर काय आहे. बघा, helium, neon, argon, krypton, xenon, radon. तर हे जे मूलद्रव्य आहेत शून्य गणातील मूलद्रव्य, तर हे मूलद्रव्य काय आहे तर निष्क्रिय वायू आहेत. आणि म्हणून अर्गॉन, हेलियम, निऑन हे निष्क्रिय वायू आहेत, लिथियम नाही. म्हणून आपलं उत्तर येते पर्याय क्रमांक 4 लिथियम. चला प्रश्न क्रमांक 6 कडे जाऊया, बघूया सहावा क्वेश्चन काय आहे. मित्रांनो, हा प्रश्न वाचा. खालीलपैकी सर्वात हलका वायू कोणता? हलका, वजनाने हलका वायू कोणता? बघा, हेलियम, निऑन, नायट्रोजन, अर्गॉन हे सगळे वायू आहेत, पण यांच्यापैकी वजनानं वस्तुमानानं हलका असा वायू तुम्हाला सांगायचा आहे. बघा, कुठलाही मूलद्रव्य जो असतो त्या मूलद्रव्याच्या अणूचं जे वस्तुमान असतं ते ठरलेलं असतं प्रोटॉन आणि न्यूट्रॉनच्या संख्येवरून. एखाद्या मूलद्रव्याच्या केंद्रकाच्या मध्ये जेवढे प्रोटॉन्स आणि जेवढे न्यूट्रॉन्स असतात, या प्रोटॉन आणि न्यूट्रॉनची एकूण बेरीज म्हणजे ॲटॉमिक मास नंबर असतं. ए बरोबर काय? ॲटॉमिक मास नंबर बरोबर काय? अणु वस्तुमानांक बरोबर काय? त्या मूलद्रव्याच्या अणूच्या केंद्रकामध्ये असलेली प्रोटॉन आणि न्यूट्रॉनची एकूण संख्या. तर हेलियम, निऑन, नायट्रोजन, अर्गॉन या मूलद्रव्यांना जर तुम्ही पाहिलात <clears throat> तर सगळ्यात हलका मूलद्रव्य आहे हेलियम. कोणता आहे? हेलियम. हायड्रोजनचं वस्तुमान केवळ 1 डाल्टन आहे. बघा, हायड्रोजनचं वस्तुमान 1 डाल्टन आहे. हायड्रोजन जगातील सगळ्यात हलका मूलद्रव्य आहे, पण इथं पर्याय आहे हायड्रोजनचा नाहीच. मग त्याच्यानंतरचा जो मूलद्रव्य आहे तो आहे हेलियम आणि हेलियमचा अणुवस्तुमानांक आहे 4 डाल्टन. हेलियमच्या अणुच्या केंद्रकामध्ये 2 प्रोटॉन असतात, 2 न्यूट्रॉन असतात आणि हायड्रोजन नंतर सगळ्यात हलका जर मूलद्रव्य कोणी असेल तर तो आहे हेलियम. आणि म्हणून सगळ्यात हलका जर इथं कोणी मूलद्रव्य असेल तर तो आहे हेलियम. चला मित्रांनो, यानंतरचा क्वेश्चन बघूया. बघा, इथं पर्याय क्रमांक 1 बरोबर आहे, हेलियम सर्वात हलका वायू. मित्रांनो, प्रश्न क्रमांक 8 सगळ्यांनी वाचा. खालीलपैकी चांदीची संज्ञा काय आहे? चांदी जो मूलद्रव्य आहे त्याचा केमिकल सिम्बॉल काय आहे, त्याची रासायनिक संज्ञा काय आहे ते तुम्हाला सांगायचं आहे. SI आहे का? नाही. AU आहे का? नाही. AG आहे का? तर यस. Fe आहे का? नाही. Fe ferrum या लॅटिन नावापासून ही संज्ञा घेण्यात आली आहे. कोणाची संज्ञा ही? लोखंडाची, लोहाची. AU Aurum या लॅटिन नावापासून ही संज्ञा घेण्यात आली आहे. ही संज्ञा कोणाची आहे? सोन्याची. आणि SI जी आहे ती सिलिकॉनची आहे आणि ही पण काय आहे? चांदीची संज्ञा नाही. मग AG जो पर्याय आहे, AG म्हणजे अर्जेंटम. अर्जेंटम हे चांदीचं लॅटिन नाव आहे आणि त्या लॅटिन नावापासून ही संज्ञा घेण्यात आली आहे आणि म्हणून सिल्वरचा, चांदीचा केमिकल सिम्बॉल येतो AG. आणि मित्रांनो, आवर्त सारणीमध्ये एखाद्या मूलद्रव्याचं जेव्हा नाव लिहिलं जातं तेव्हा त्याच्या पूर्ण नावाला न लिहिता त्याची संज्ञा असते. बघा तुम्ही आवर्त सारणी तुम्ही पहा, त्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्या मूलद्रव्यांच्या संज्ञा अशा मांडलेल्या दिसतील त्या मूलद्रव्यांच्या नावाच्या जागी. आणि म्हणून हा क्वेश्चन आवर्त सारणीशी रिलेटेड आहे. चला याच्यानंतरचा क्वेश्चन बघूया. मित्रांनो, हा क्वेश्चन बघा. सोने म्हणजे गोल्ड या धातूची संज्ञा काय आहे, म्हणजे केमिकल सिम्बॉल काय, रासायनिक संज्ञा काय, कोणाची? सोन्याची. तर बघा मित्रांनो, SI नाही पहिला पर्याय, S sulphur होते, SI म्हणजे सिलिकॉन, S म्हणजे सल्फर म्हणजे गंधक नाही, जी ही कोणत्याही मूलद्रव्याची संज्ञा नाही. AU बघा, ऑरम असं सोन्याला म्हणतात लॅटिन भाषेत आणि त्याच्या या लॅटिन नावावरूनच त्याला मिळालेली आहे ही रासायनिक संज्ञा, केमिकल सिम्बॉल. आणि म्हणून सोन्याचा सिम्बॉल जो आहे किंवा रासायनिक संज्ञा जी आहे, केमिकल सिम्बॉल जो आहे तो कोण आहे? AU आहे. चौथा पर्याय अचूक उत्तर आहे बघा. चला यानंतरच्या क्वेश्चनकडे जाऊया. विद्यार्थी मित्रांनो, हा 10वा प्रश्न बघा, या टॉपिकचा शेवटचा क्वेश्चन. सोडियम बघा, सोडियम हा जो मूलद्रव्य आहे अति क्रियाशील असा धातू आहे.
या मूलद्रव्याची संज्ञा काय आहे? पहिला पर्याय एस, दुसरा पर्याय SO, तिसरा पर्याय Na, चौथा पर्याय यापैकी नाही. तर मित्रांनो बघा, सोडियमची संज्ञा एस नाही, SO नाही, Na हा Na म्हणजे काय? नॅट्रियम. बघा, लॅटिन भाषेमध्ये सोडियमला नॅट्रियम म्हणतात आणि बर्जेलियस या शास्त्रज्ञानं लॅटिन भाषेतील नावानुसार सोडियमला त्याची रासायनिक संज्ञा दिली आहे. पहा, त्याच्या नावातील आद्याक्षरे आहेत दोन, एन आणि ए, यापासून त्याची संज्ञा बनली आहे, रासायनिक संज्ञा बनली आहे आणि म्हणून सोडियमची संज्ञा आहे Na. आलं लक्षात तुमच्या? तर अशा प्रकारे प्रश्न क्रमांक 10 देखील संपला आहे. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण मोसलेच्या आधुनिक आवर्त सारणीवर विचारलेले तुमच्या परीक्षांना जे क्वेश्चन्स होते ते सगळे क्वेश्चन्स आपण घेतलेत. आता याच्या पलीकडे काहीही आलं नाही मोसलेच्या आधुनिक आवर्त सारणीवर. पहा, तुमच्या परीक्षेला सामान्य विज्ञान हा घटक ठेवलेला आहे, पण जास्त डिटेलमध्ये नाही, फार वरवरचं आहे. वन लाईनर जरी वाचलात किंवा हेच क्वेश्चन जरी करून गेलात तरी परीक्षेला तुम्हाला पुरेसे आहेत. झालं? चला तर अशा प्रकारे आजची तासिका इथं संपली. आपण उद्याच्या तासिकेमध्ये, यानंतरच्या तासिकेमध्ये तुमच्या परीक्षेला आलेले दुसऱ्या टॉपिकवरचे क्वेश्चन्स पाहूया. ते क्वेश्चन्स आणि त्यांचे आन्सर्स काय ते बघूया. थांबतो मी इथं. धन्यवाद. Thank you.